कवितेच्या सारीपाटावर शब्दांची प्यादी चालत होती. कवितेच्या सारीपाटावर शब्दांची प्यादी चालत होती. याला जिंकवण्या आपल्या, याला जिंकवण्या आपल्या प्राणपणाला लावत होती. प्रत्येक शब्द आपली चाल चालत होता. प्रत्येक शब्द आपली चाल चालत होता. प्यादांना एकत्र घेऊन कवितेचा बांध बांधत होता. काही शब्दांचे भाले तीक्ष्ण, काही शब्दांचे भाले तीक्ष्ण, काही बोथट खोचक होते. काही शब्दांचे भाले तीक्ष्ण, काही बोथट खोचक होते. काही सरळ मदमस्त हत्तीसारखे, काही अडीच अक्षरी भासत होते. काहींनी तिरकस चाल केली, काहींनी तिरकस चाल केली प्रतिस्पर्ध्याला नामोहरम करण्याची. काहींनी तिरकस चाल केली प्रतिस्पर्ध्याला नामोहरम करण्याची. शब्दांना जन्म देऊन शब्दांकूर फुलवण्याची, शब्दांना जन्म देऊन शब्दांकूर फुलवण्याची. शेवटी वजिराने चाल केली, शेवटी वजिराने चाल केली यमक यमक जुळवण्याची. शेवटी वजिराने चाल केली यमक यमक जुळवण्याची. प्रतिस्पर्ध्याचा राजा जमीनदोस्त झाला, प्रतिस्पर्ध्याचा राजा जमीनदोस्त झाला. आणि संपली कहाणी कवितेच्या सारीपाटाची, कवितेच्या सारीपाटाची.